आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जेवण उशिरा का केलेस, चपाती कच्ची का केली आहेस, या कारणातून दोघांनी दांडके डोक्यात मारून साथीदार कामगाराचा निर्घृण खून केला. ही घटना कुपवाड इद्रिस यादव औद्योगिक वसाहतीमधील एका कारखान्यात मंगळवारी मध्यरात्री घडली. इद्रिस गौरीशंकर यादव वय तेवीस, मूळ गाव साहूपूर, उत्तर प्रदेश, सध्या राहणार कुपवाड एम I D C असं मृताचं नाव आहे. या प्रकरणी संशयित वैभव सहदेव कांबळे वय एकवीस व चिदानंद उर्फ संतोष मायाप्पा खोत वय बावीस, दोघे राहणार सलगरे, तालुका मिरज, सध्या राहणार कानडवाडी, तालुका मिरज, या दोघांना कुपवाड पोलिसांनी अटक केली. घटनास्थळावरून मिळालेली व पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की मुख्य रस्त्यालगत वसाहतीमधील पेट्रोल पंपासमोरील औषध विक्री करणाऱ्या कंपनीच्या गोदामात फॅब्रिकेशनचे काम पंधरा दिवसापासून सुरू आहे. इद्रिस हा तरुण काही दिवसापासून संशयित वैभव व चिदानंद यांच्याबरोबर काम करीत होता. तिघेही कामगार कंपनीतील खोलीत राहत होते. मंगळवार दिनांक अठ्ठावीस रोजी नेहमीप्रमाणे तिघेही कामगार काम करीत होते. रात्री इद्रिसने जेवण बनवण्यास उशीर केला, तसेच चपात्या कच्च्या केल्या म्हणून संशयित वैभव व चिदानंद यांनी त्याच्या डोक्यात लाकडी दांडके मारल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. सहाय्यक निरीक्षक दीपक भांडवलकर, उपनिरीक्षक विश्वजित गाडवे यांनी घटनास्थळाची पाहणी केली. त्यांनी संशयितांना ताब्यात घेतलं. संशयितांनी खुनाची कबुली दिली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनीही घटनास्थळी भेट दिली.